बातमी सूरज चव्हाणच्या स्वप्नपूर्तीची. अनेक वर्षांच्या मेहनतीनंतर आणि संघर्षानंतर सूरजनं आपल्या नव्या घरात जल्लोषात gruhpravesh केलाय. कुटुंबियांच्या उपस्थितीत पूजाविधी पार पडले आणि आनंदमय वातावरणात घराचा शुभारंभ झालेला आहे. आयुष्यभर जपलेलं स्वप्न प्रत्यक्षात उतरत असल्यानं Suraj Chavan भावूक झाला. नव्या घराबाबतचं स्वप्न पूर्ण झाल्यानं त्याच्या मित्रपरिवारातही आनंदाचं वातावरण आहे. तर या नव्या सुरुवातीसाठी अनेकांनी शुभेच्छांचा वर्षावही केलाय. चव्हाण कुटुंबासाठी हा दिवस संस्मरणीय ठरलाय. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे 29 नोव्हेंबरला सूरज चव्हाणचं Sanjana शी लग्न आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.